मी साकोळ या ठिकाणी आहे. या ठिकाणी नाला सरळीकरणाचं काम चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाळूचा गौण साठा सापडलेला आहे आणि हा वाळूचा साठा या ठिकाणी ट्रॅक्टरच्या द्वारे कुठे जातोय, काय होतं या साठ्याचं, हे अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. या ठिकाणी काही महिला आहेत, या ठिकाणचे शेतकरी आहेत. या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की या ठिकाणी किती ट्रॅक्टर होते, ते कशा प्रकारे त्यांनी वाळू उपसा केलेला आहे. किती होते मावशी ट्रॅक्टर?
आता हा मला का हे त्यांची उकरू उकरू दिले,
हा हा हा
हे निवडले कसं उकरू उकरू.
किती म्हणजे आता पण किती ट्रॅक्टर होते इथे?
आता गिंत कोणाला आहे हो साहेब?
काय तर 25 ते 30 ट्रॅक्टर असतील बघा.
हा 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 25 ते 30 ट्रॅक्टर.
कुठले कुठले बी,
हा, कुठले बाहेरचे ह्याचे?
कुठले कुठले
कुठले बाहेर
गावातले साकोळचे काही ते हे असतील,
हा, कुठले कुठले आहेत बरं नेमकं तुम्हाला काय?
नेमकं काही माहित नाही हो आम्हाला.
काही साकोळचे ठावी ओळखी आम्हाला.
साकोळच्या ओळखीचे आहेत का?
हा, काही
कोण होतं इथं?
हे ढिगारा
इथं कोण तलाठी निवल्यात, कुठं निवल्यात का आणि ते काही पत्ता नाही आम्हाला.
कुठं निवलायचे भाऊ? हा हा
तलाठी साहेब आहेत, दिवलेल्यात निवलेल्यात, ते
हा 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 हा
बसून राहिलेत म्हणा.
बसून राहिल्यात इळबारी तर ना.
हा बरं, ठीक आहे.
ते आमचं शेत कोरलेल्यात, अजून वाळून निघलेल्या म्हणून तिकडे कोरल्या, इथून आहे तिथून आहे म्हणून.
हा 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 बरं.
भारत सुभाष बैलवार. आता काय तर 15-3 वर्षाला JCB आल्या ट्रॅक्टरला वाळूला काय तर 50-60 ट्रॅक्टर चालल्यात. ते कुठं चालल्यात कुठे नाही आम्हाला काही पत्ता नाही. आमचं दाडला शेत आहे हो का, आमची नदी करून करा आमच्याकडे ना. आम्ही काय तर शेतामध्ये गवत काडी घेत बसलेला हो का, मध्ये मध्ये माती ढकल्यानं आम्हाला काही माहिती नाही काय नाही. पर गावून गावातले किती किती आहेत की ट्रॅक्टर बक्कळ 50-60 ट्रॅक्टर चालल्यात, वाळू कुठं चालल्या कुठं नाही आम्हाला पत्ता नाही.
इथं कोण येतं? इथं कोण राहतं इथं?
तलाठी साहेब राहत्यात, येत्यात, बघत्यात, जात्यात, बसत्यात.
हा हा हा
तलाठी साहेब आहेत की इथं उकरण्यामध्ये, JCB उकरण्यामध्ये तलाठी साहेब सदा बसून राहिलेल्या तिथं.
हा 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 इथं ह्या ह्याच्यात वाळूच निघाले का पूर्ण?
हा, तलाठी साहेबाचं देखता चालत की ट्रॅक्टर भरून सनी.
हा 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 हा
हा, त्यांनी काही रोख काय केले की आम्हाला काय माहिती.
बरं, ठीक. परिसरातले तलाठी हे तलाठी या ठिकाणी बसून राहतात असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जो साठा आहे या साठ्याची खबर कोणाकोणाला आहे काही माहिती नाही. मात्र याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जवळपास 2 ते 3 किलोमीटर, 2 किलोमीटरचा अंतराचं काम झालेलं आहे. मग यामध्ये बहुतांश साठा हा वाळूचा सापडलेला आहे. ही वाळू आता कुठे जाते, काय होतं या वाळूचं, हे तलाठी आणि इथल्या अधिकाऱ्यांनाच माहिती असावं. कॅमेरामॅन रुपेश गायकवाडसह सुशील वाघमारे, Mahavarta News, साकोळा.